होता आबा. आणि दोनशे अडीचशे मट म- आमंत्रण होतं.
किती?
एका हाताने मी मारलं वाढलं होतं, एक किलो शिल्लक, दीड किलो शिल्लक राहिलं होतं.
तीच की मग असली सुक्यासाठी आणू.
हा, ब्लॉग चालू झालाय राव
हा,
शेव पण वाढ
काय.
सुक्याची तेवढी वाटी भरून द्यायची, त्याच्या पुढे द्यायचंच नाही.
हा.
ब्लॉक चालू झालाय बाई.
होऊन द्या की मग.
हाय गाईज,
मला एवढं नाही पाहिजे.
आयन म्हणतोय हाय गाईज. हा, आयननी चालू केलं हाय गाईज.
मला पाहिजे, मला पाहिलेच असेल.
किती ग? पाच किलो चालणार.
झाकण ठेवलं नाही.
असं असं काय काय दरवाजा.
मामा, तिथं
अगं तिथे काहीतरी बोल की.
काय सगळं चालतंय,
उभा राहा, तिथं तिथं उभा राहा, तिथं राहा
हे इथं बस.
सगळं चालतंय.
की.
काम तुझ्या.
व्हिडिओ चाललाय काढून दे की
ए,
लिंब तर लई महाग
दिवसभर झालं तू आला नाही.
हा?
लिंब तर म्हणलं लई महाग आहे ना जरा.
इथं बस तर काय पोहोचतोय?
आय ते ताट दे ना.
दादा
बस किती
हा?
ताट दे ना.
जार आणलं का काय केलं? पाणी कसं भरलं?
तिथं
नाही पाणी आपलं
लगेच
पाणी सुटलं होतं प्रियाचं.
ग्रामपंचायत पाणी.
पाणी सुटलं.
होय.
मित्रांनो, बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
हा, ते जेवायला तयारी.
भाकरी का?
काय?
भाकरी बघते का?
आपलं जारच घ्यायचं थोडं.
अरे मग ते पा- पाणी सुटलं पडल्या भागलं होय तुझं.
नाही, आता जे पाणी सुटलंय, अजून पूर यायचा आहे.
कोणाला?
पुरी यायचा म्हणला.
आबाला दिले की सगळ्याला दिले.
तसं
तुम्ही बसा की प्रिया ताई आमच्या बरं. आता कोण यायचंय तेव्हा?
आता दत्ताचेच मित्र येणार आहेत, बाकी नाही कोणी येणार.
आता तुम्ही दोघे बसा.
हो, तुम्ही
आम्ही बसलो की.
रखने का कोई मत रोकना.
जेवून घ्या, नंतर आल्या त्यांना वाढत बसा. ते आता उशिरा येणार.
तिथं वाढते काय तो तिथं?
काम दिलंय की.
हा
काम दिलंय व्हिडिओ.
हो हो.
काम दिलंय दिलाय तर रे बाबा.
बर बर धरून बसा तिथं.
हो बाळा.
दोन मिनिटं.
आई हात काढ ग.
मेन डिश आली यार.
इकडं.
काढते की आणि.
हा दर काढ मी
दोन
दिले
रस्सा काढ.
तिकडं दोघांना इथं.
तुला एवढीच होईल भाकरी. ए
दिले घे ना.
घ्या होते.
माकडा, तुला तेवढीच भाकरी भाकरी घे की अजून. बस होईल.
मित्रांनो, मेन डिश.
तुझं तुझं डबा द्यायचं
रस्सा
रस्ता देते.
तर मला अजून शिरखुर्मीचा द्यायचा, याचा द्यायचा आहे.
कशाचा अजून आहे?
मित्रांनो,
अं, ती नाही माहित तो केक घालून दिलता.
कर चालू कंट्रोल आहे ना मित्रांनो आता.
कर कर कर, खा खा.
तोंडाला पाणी सुटलं काय?
जरा ये.
खा खा.
तांदूळ कुठला आणावं लागेल प्रिया ताई? जिरा राईसला असलाच आणू का?
कसला आणायचा आहे?
नाही, कोलम.
जिरा राईसला असलं आणायचा. एकशे दहा रुपये को कोलमच आहे बाळा हा.
हा
हा, कोलम.
जरा किलो मटण खातो का रे तू पण? टाकू ना? बस का? का टाकू अजून? आबा तुम्हाला
नंतर घेतो मी.
कांदा हे घे ना आई दे की दे.
आज येते ना, आज
काय कुठं कांदा
घेते की
का आज का नाही
इथं?
काय? मी काय पाहुणे आहे बाई, घेते.
पकडत
पाहुणी नाही ग, पण आबांना ह्यांना.
नाही तर मग काल झाला होता,
सकाळी तुमचा काल फोन आलता मला, उद्या या म्हणून.
घेते की त्यांना बी. जरा
तुम्ही म्हणला का?
हा.
सकाळी अचानक वरती आली.
इकडे सारा आबा, आम्ही घेतो ती प्रिया ती फक्त माझ्या.
टाकला.
काय पडलं ग?
मित्रांनो, या जेवायला, नंतर बोलव.
आधी खाताय मग बोला तुम्ही त्यांना.
मग बोलवायला म्हणतोय.
बोला.
वरती करून आलो.
तिच्या ह्याच्यावर
म्हणलं आता दिदी आली की दिदीला घ्यायचं आणि निघायचं आपण.
मी कामावून आली म्हणलं तर ह्यांना सगळ्यांना आपलं घरनं घेऊन.
म्हातारीला काय आणाय पाहिजे होते, आली असती का नाही?
म्हातारी कुठंच नसती. म- मम्मीला घरी सोडलं नाही.
गाडी होती त्या काय करणार?
गाडी होती.
तिला नाही ती घर नाही सोडू वाटत
मी
रस्सा करायचा का भाजीला?
हा.
रस्सा म्हणजे त्यात मटण करायचं थोडं दिदा.
नाही टाकायचं त्यात.
हा?
नाही, कशाला टाकायचं मटण आवाज रस्सा.
दोन दोन खडा आला तरी त्यात रस्सा.
आलं पाहिजे.
काय?
नाही, त्यात थोडंच होतं का?
रस्सा.
मम्मी.
आम्ही ठेवलंच नाही त्यात, नुसतं रस्सा.
मम्मी.
नाही, त्यात मटण ठेवायचं थोडं.
साईडला हो.
नाही, यांनी थोडं होतं, मी म्हणलं काय होतं त्याच्यात? थोडंच आहे.
मम्मी सरकी.
हा, पण बिर्याणी गार झाली आहे. पण छान झाली आहे.
हा?
एक नंबर.
बिर्याणी गार झाली पण लय भारी झाली.
बस.
बस.
कर की सुरुवात बाळा, तू कुठं बसलाय?
खाली आहे बघा.
बिराजी म्हणजे सा- सा- आज जत्रा म्हणजे
मी म्हणते ही भाकरी
चार दिवस आधी.
हा?
हो. चार दिवस आधी
तुम्ही बसा का दोघी आमच्या बरोबर?
तेवढं बरं केलं.
घ्या की. आता काय ते पोरं येतात तेव्हा जेवतेली. तेव्हा तुम्ही बसा जेवायला. लागल तसं घेते मी. वाटते.
ह्याच्यात चाललंय जवळ.
तो काढला तर हो गेली, सोडला पाय
मामा, तू जेवणार आहे?
दिदे.
त्यांचा पाय तिथल्या तिथंच आहे.
ए दिदे.
काय?
कसं झालं जेवण?
एक नंबर. बिर्याणी तर लय भारी झाली.
अप्रतिम मन, वाढीव मन.
हो, मग तेच की मग.
दादा, कसं झालं जेवण?
सुकं पण छान झाले.
जोरात झालं, सुकं बिकं भारी झालं. या खायला.
उरका उरका.
दीदीने सकाळ जण किती वेळा खायला बोलवल्या ब्लॉग मध्ये खायला या खायलाच म्हणते.
तिथं शिजत होतं तेव्हाच म्हणली मला ती. खायला बिर्याणी.
नुकतीच बिर्याणी टाकली की म्हणली तीच मला बोका लागली.
चमच्यानी वर काढली आणि ह्याच्यावर टाकली, म्हणजे मला खायची करते तू.
आलं नाही.
तुला काय रे बाळा?
तुला काय पाहिजे किलो भाकरी काय कालवण?
मटण.
कांदा, लिंबू काय काकडी.
लोड झाला आता लका, लय जेवलो.
कसला?
लय जेवलो.
कोण?
लय झाला.
आ, मग काय?
तू नक्की कोणाला दाखवतो या?
चार भाकऱ्या खाल्ल्या.
मला दाखवतो काय?
हा.
चार चार माणसांना दाखवायचं असं.
मी सांगितलं मी माझ्या लक्षातच नाही.
आज म्हणजे लय दिवस जरा वाटत नाही बाबा.
ती बोलावली तरी येतच नाही, सांगितलं नाही.
आपल्या इथून
मागच्या वेळेस सांगितलं, आलीच नाही ती.
तिथून जाती. आपलं खरं आहे, मी तिला तोंडा बोलून दाखव, बोलायला दाखवलं का नाही त्या दिवशी? आपलं काय मागं फुगं नसतं. तूच फोन करत नाही.
भेटू नंतर. या आमच्या गावाला.
येतो.
आमच्याकडे
तुमच्या गावाला
आता तुम्हाला वाटतं तेव्हा दोन चार वेळा आले का जाताना? आपण जाताना नाही नाही
बघितलं की आणि
आलाय की तुम्ही पण आता जत्रलाय आमच्या.
शिव घरी नसतात. बर.
आता कसं वाटतंय भारी राग इथं रस्ता झालाय ते.
तिथं बाहेर लाईट लावायला पाहिजे. हा, लय भारी, लय भारी वाटते, पण असं वाटत नाही बकास बकास वाटत नाही. पहिलं लय बकास वाटायचं, आता चांगलं वाटतंय लय.
रस्ता रस्ता रस्ता
मित्रांनो, फ्रेश हवा, ताजी हवा.
त्याच्यावर. हा, मित्रांनो हा काय दिसा
मी काय
आणि तेरी
नाही.
म्हणतोय, जत्रेला बघू आता, बोकाड
हवा भी जाने दे.
मेरी हवा वो किधर भी नहीं
घ्यायचं ठरलंय.
होय.
रिलीज होती.
बोकाड आणायचं म्हणलं दहा बारा किलोचं, आणि पाच सहा किलो चिकन आणायचं आपलं बिर्याणी.
कशाला दहा बारा किलोचं बोकड आणलं, चिकन लागतंय प्रिया ताई, कशाला?
हा नाही चिकन लागत बिर्याणी नसेल करायचं कशाला लागतंय?
मी काय म्हणते, अं, बिर्याणी बिर्याणी नाही करायची आपण, पातळ सुक्क पातळ करायचं, जिरा राईस मस्तपैकी, भात आणि भाकरी.
हा हा
मित्रांनो, नियोजन ऐकून घेऊ नका.
एवढं कसं राहतं, सुकन पातळ खाल्ल्यावरती माणूस बिर्याणीकडे जास्त वळत नाही, असा विषय.
हा
जर मग बिर्याणी करायची असेल तर मग भाकरीचा काय उपयोग नाही, मग सुकन बिर्याणीच केलेले परवडते.
माणसं बघतात आपल्याला, माणसं बघतात आपल्याला.
असं बघून दे की मग काय बोलते, चालू डिस्कशन चाललंय.
बघ की, हा काय वेगळं डिस्कशन चाललंय का जत्राचं डिस्कशन चाललंय पण
त्यांना सगळ्यांना मेन्यू कळत.
मोठं दिस
नियोजन नको करायला.
बिग नियोजन.
ही उंच वाढवून घेतलाय हो रस्ता लय.
हा बघ की एवढा मोठा
हम्म.
पहिला लय खड्ड्यात होता.
हा माणूस दिसणार नाही इथं उभा राहिला तर.
माहितीये की लय खड्ड्यात होता पहिला.
अरे ruksana, आपण जागा घेतली होती का ह्या लेवलला ती जागा
हा हा,
खाल्ल्या.
ती काही खाल्ली
हो लेव म्हणजे ही वरती उचलून होती, ही जागा वरती उचलून होती.
मावशी, सगळी सूर्यफुलं येत.
तुमचं वाट्यावर जायला लागत होतं पायऱ्या चढून इथं.
हा
इथून येऊ इकडं.
आणतो की
चालेल.
मावशी,
तुम्ही आणलं होतं मला एकदा,
नाही नाही, म्हणजे रात्री नको तिकडं.
हो ती तिथून
मावशी, मी मम्मीची टिकली लावली.
चालत आलतो आपण.
नाही पहिल्या चारी नाही राहिली, लय खोट झाली.
लय खोल आहे बाबा.
तू इकडून आलती
आणि इथं ग- असलं नळ पाण्याचं पण आहे ना ते डॅम.
आसमानी.
अरे बाबा, आधीच काळ आहे इथं, काळ्यात काळ घेऊ नको.
व्हिडिओ चालू गेलाय, व्हिडिओ चालू गेलाय.
तू काय होय? नाही तुला कोण ऍडजस्ट करणार. चल बरं करू तुला लग्नाच्या टायमिंगला.
एवढी काही नाही बाबा चांगली.
होय लग- लग्नाच्या टायमिंगला गोरा करू म्हणलं की. होय की.
नाही, अजून तर प्लॅन नाही माझा काही.
होय अजून लय बारका आहे
कशाचा
लग्न
तू प्लॅन करायला.
लग्न
अजून प्लॅनिंग नाही. तर घरी गेल्या विचार करतो.
तुला मम्मीला विचार.
घरी गेला विचार करतो म्हणतो.
मम्मीला कशाला विचार विचार एकटाच असतो.
गेल्या तिकडून येतील. हा बाय, खिडकी उघडा,
मित्रांनो, बाय. मोठा बाय माझा.
खिडकी उघडा.
ती धर गं.
बाय
लाव का?
लाव.
बाय बाय ती बाय बाय करते.
बाय. अरे यार थांब
बाय बाय. चला, जेवण
हाय न्या गुड नाईट.
थांबा, गोरा होतो व्हायचं.
केलं, जेवण लय खूप मस्त होतं, एकदम सुंदर बिर्याणी खाल्ली राबून. आता चाललोय घरी. अरे ते बंद कर. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्या पण छान छान करा. आणि आजचं जेवण खूप भारी होतं. आता प्रियाताईंची यात्रा झाली, आता आमच्या यात्रे दिवशी दुसरा ब्लॉग येईल आपला.
हा
ही ही क- ह्या- हा ब्लॉग कंटिन्यू करा, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटूया.
बरं चल
बाय बाय. जाऊ का,
Next vlog.
Bye bye.
जाऊ का मम्मी? फोन करते पोचल्यावर मग.
हो.